T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हवेली तालुक्याच्या अनेक भागात सध्या दुष्काळाचे सावट पसरले असल्याचे चित्र पाहायला मिळत असतानाच पुणे महानगरपालिकेतील समाविष्ट गावात देखील पिण्याच्या पाण्याची प्रचंड बोंबाबोंब असल्याचं दिसून येत आहे. या गावांची इच्छा नसताना देखील गावे पुणे महापालिकेने समाविष्ट करून घेतली, परंतु पिण्याच्या पाण्याची कोणतीच ठोस उपाययोजना अजून देखील केली नसल्याने या गावातील अनेकांना पाण्यासाठी वनवन भटकत फिरावं लागत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन अवताडे हंडेवाडीचे माजी सरपंच संजय जाधव यांनी आपल्या स्वखर्चाने हांडेवाडी, होळकरवाडी, अवताडेवाडी या गावातील लोकांसाठी मागील त्याला टँकरने पाणीपुरवठा करण्याची योजना सुरू केली. या मोफत पाणी टँकर वाटपाचे उद्घाटन हरिभक्त पारायण सुनील महाराज हांडे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी सरपंच संजय जाधव यांनी पुणे महानगरपालिकेकडे अनेक वेळा पाण्यासाठी पाणी पुरवठा केला, परंतु पाणी पुरवठा होत नसल्याने लोकांच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी स्वतः नवीन टँकर बनवून मोफत पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत दुष्काळ परिस्थिती आहे तोपर्यंत मोफत टँकर चालू ठेवणार असून पाऊस पडल्यानंतरही योजना बंद करण्यात येईल. माजी सरपंच संजय जाधव यांनी चालू केलेल्या मोफत पाणी टँकरमुळे अनेकांना याचा लाभ होत असल्याने परिसरातील नागरिकांनी आणि महिलांनी जाधव यांचे आभार मानून कौतुक केले आहे. याप्रसंगी बाळा गुलाब हांडे, सोमनाथ हांडे, कांताराम जाधव, दिलीप जगताप, काळूराम हांडे, महेंद्र हांडे, बाळराजे हांडे, कैलास हांडे, शरद हांडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.